3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या शुभमुहूर्तावर सायंकाळी अभिरुची मॉल जवळील महालक्ष्मी मंदिराच्या प्रांगणात पुण्यातील संस्कार चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सूर्यनाथ पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या फलकाचे अनावरण व औपचारिक उद्घाटन खडकवासला नांदेड येथील समाजकार्यात अग्रेसर असलेले लोकप्रिय व्यक्तिमत्व रुपेशजी घुले पाटील व रश्मी घुले पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. रुपेशजी घुले पाटील यांनी या पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटला शुभेच्छा देताना गरीब व गरजू विद्यार्थ्यांना या इन्स्टिट्यूटला प्रवेश घेण्यासाठी ही एक सुवर्ण संधी उमा रॉय यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. याप्रसंगी या सूर्यनाथ पॅरामेडिकल इन्स्टिट्यूटच्या डायरेक्टर उमा रॉय यांनी लोकांना संबोधित करताना सांगितले की या इन्स्टिट्यूटमध्ये पॅरामेडिकल डिप्लोमाचे सर्व कोर्सेस अतिशय अल्पदरात उपलब्ध होणार आहेत. गरीब व आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या गरजू विद्यार्थ्यांवरील कोर्सेसला प्रवेश घ्यायचा असेल तर ही संस्था त्यांना विविध माध्यमातून आर्थिक हातभार लावण्याचा प्रयत्न करेल. तसेच फी हप्त्यांमध्ये भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल आणि कोर्सेस यशस्वीरित्या पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांना पुण्यातील विविध हॉस्पिटलमध्ये प्लेसमेंटसाठी प्रयत्नही करेल. याप्रसंगी इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग डायरेक्टर हेमेंद्र जोशी यांनीही आपल्या मनोगतात सूर्यनाथ पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट ही अल्पावधीत उत्कृष्ट संस्था होणार असल्याचे सांगितले. याप्रसंगी नांदेड सिटी येथील गिरीशजी वसेकर, महेश बजाज, धायरी येथील डॉक्टर राजेंद्र भवाळकर, संतोषजी कदम, केतन शिंदे, राजश्री तला, माधवबाग येथील डॉक्टर अनुराधा देशपांडे, राहुल गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. गिरीशजी वसेकर यांनी या इन्स्टिट्यूटला शुभेच्छा देताना गरजू विद्यार्थ्यांना संबंधित शिक्षण, हाताला काम आणि दवाखान्यातील रुग्णांना आराम देण्यासाठी सूर्यनाथ पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट नक्कीच भरारी घेईल अशी आकांक्षा व्यक्त केली.
इन्स्टिट्यूट आपल्या सर्व सेवेसाठी जे तत्पर असलेले जे आहेत आपले विद्यार्थी, त्यांना घडवण्यासाठी, त्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपल्या सगळ्या रुग्णांची सेवा पूर्ण प्रशिक्षण घेऊन करावी या संकल्पनेचा त्यांचा पूर्ण संकल्प पूर्ण हो ही शुभेच्छा देतो.
त्या समाजाला गरजच आहे, कारण 10वी 12वी नंतर मुलांना काय करावं हे समजत नाही. पण त्यासाठी तो कुठंतरी भरकटत जाण्यापेक्षा एक चांगलं त्याच्या पाया उभा राहण्यासाठी एक चांगला उपक्रम आहे. आज आपण बघतो की बाबा नोकऱ्या उपलब्ध होत नाहीत, पण हॉस्पिटलमध्ये पाहिलं तर आज भरपूर जागा रिक्त आहेत किंवा बाहेरचे लोक येऊन काम करतात. पण हे जर आपल्या लोकांनी केलं तर त्याचाही कुटुंब चालणार आहे, तो स्वतःच्या पायावर उभा राहणार आहे. ह्या येणाऱ्या संधीचा सर्वांनी फायदा करून घेतला तर सर्वांचं कल्याण होणार आहे.
आजकाल समाजामध्ये हॉस्पिटल्स भरपूर, पण तिथे सेवा देणारी माणसं कमी पडत आहेत असं ऑब्झर्वेशनला येत आहे. आणि बाहेर हॉस्पिटल्समध्ये जी परिस्थिती सुरू आहे ते पाहता अशा गोष्टींची गरज खूप आहे. उमा मॅडमचं कष्ट यामुळे हे कार्यक्रम नक्कीच मोठा सक्सेसफुल होईल याबद्दल मला आशा आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, मी उमा रॉय.
ना संस्कार चॅरिटेबल ट्रस्टची अध्यक्षा व सूर्यनाथा फाउंडेशनची डायरेक्टर. सूर्यनाथा फाउंडेशन आजच लॉन्च झालेलं आहे. जसं की मी सांगते की पुण्यामध्ये खूप सारे कॉलेजेस आहेत, बट हा कॉलेज स्पेशली असे लोकांसाठी ओपन झालेला आहे की जिथे लोकांना काही ज्या लोकांना एज्युकेशन घेण्यामध्ये अडचणी येतात, मार्गदर्शन मिळत नाही आहे किंवा फीस जास्त आहे, असे लोकांसाठी स्पेशली आपण पायावर उभं करण्यासाठी, त्यांना मार्गदर्शनसाठी आपण हा इन्स्टिट्यूट सुरू केलेला आहे. आणि ह्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपण सर्वांना, ज्याला कोणालाही शिकण्याची इच्छा असेल त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करावा आणि बाकी कुठलीही काळजी न करता डायरेक्टली सूर्यनाथा फाउंडेशनला भेट द्यावी. फक्त त्यांना शिकण्याची इच्छा असायला पाहिजे, बाकीचं कसलीही विचार न करता त्यांनी डायरेक्ट संपर्क साधावा आणि स्वतः डिप्लोमा होल्डर होऊन स्वतःच्या पायावरती उभं राहून स्वतःच्या फॅमिलीला सपोर्ट करावा, समाजाला सपोर्ट करावा आणि गव्हर्नमेंटला सपोर्ट करावा. Thank you.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर उमाताईंनी जो संस्कार चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत जो मुलांसाठी 10वी 12वी नंतर मुलांनी काय करावं यासाठी जो उपक्रम केला आहे तो खूपच छान आहे आणि ताईंना मी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते.
आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये मोठे मोठे हॉस्पिटल खूप आहेत, पण त्या हॉस्पिटलमध्ये आपल्याला सेवा द्यायला जे वॉर्ड बॉईज असतात, नर्सिंग स्टाफ असतो किंवा कामगार, अजून मदतीला लागणारे कामगार लोक असतात, जे काही असतात, त्याचा स्टाफ खूप कमी आहे आणि आपला मराठी माणूस पण त्यामध्ये कमी कमी आहे. तर त्याकरता त्यांनी हा निर्णय घेतला की अतिशय अल्प दरामध्ये, अल्प फीसमध्ये त्यांना यांच्याकडनं कोर्सेस करून घ्यायचे 18 महिन्याचे आणि यांना प्रशिक्षित करून आपल्या विविध हॉस्पिटलमध्ये त्यांची डायरेक्ट अपॉइंटमेंट करून द्यायची. म्हणजे यामध्ये दोन फायदे होणार आहेत. गरजूंच्या हाताला काम मिळणार आहे आणि दवाखान्यातल्या रुग्णांना आराम मिळणार आहे, असा हा संकल्प यांचा आहे. तर मी उमाताई रॉय, डॉक्टर उमाताई रॉय यांच्या या संकल्पनेला आणि त्यांच्या कार्याला खूप शुभेच्छा देतो.